मागे तोंड मागे बॅलन्स.
बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
खानापूर तालुका, महाराष्ट्र. 1956 पासून सीमाभाषी या अन्यायाविरुद्ध लढतो आहोत. प्रत्येक वेळी आपण हुतात्मे पाहत असताना म्हणत असतो की हा दिवस शेवटचा ठरावा कर्नाटकातला म्हणून. पण दुर्दैवानं महाराष्ट्रात हे करायची अजून ती नशिबी आली नाही. हे सगळे लढे संपल्यानंतर 2029 2004 साली या महाराष्ट्र सरकारच्या वतीने आपण सुप्रीम कोर्टात गेलो. सुरुवातीला काही काळ थोड्याशा हालचाल झाल्या. मध्यंतरीच्या काळामध्ये याला परिस्थिती म्हणजे त्या दुर्लक्षित झाला म्हणायला हरकत नाही.
1956 रोजी भाषा प्रांत रचना झाली आणि या भाषा प्रांत रचना करत असताना आम्हा मराठी भाषिकावरती जो अन्याय झाला तो गेली 70 वर्ष आम्ही सहन करत आहोत आणि इथं या सीमा भागात आम्ही महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेतृत्वाखाली लढत आहोत. आमच्या खानापूर तालुक्याचे कैलासवासी नागाप्पा होसूरकर हे त्यावेळी हुतात्मे झाले आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही इथं हुतात्मा स्मारकासमोर जमा आहोत. या लढ्याला जर बळकटी द्यायची असेल आणि हा लढा संपवायचा असेल आणि हुतात्म्यांना जर खरोखर खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर आम्ही एक दिलानं ही चळवळ पुढे नेऊन लवकरात लवकर सीमा प्रश्न कसा सुटेल त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सुद्धा निडगर आणि कुप्पटगिरी हे दोन्हीच गाव त्यांचे वारस, पुरा खानापूर तालुका त्यांचा वारस आहे आणि त्यांच्या वारसा हक्काप्रमाणे आपण ही जमीन महाराष्ट्रात विलीन करायला पाहिजे, ही त्यांची त्यांना खरी श्रद्धांजली. वर्ष 1956 साली ही चूक कुणी केली तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी केली असं म्हणतात किंवा तत्कालीन केंद्र सरकारने केली. पण आता जे जे सरकार आहे की पंडित नेहरूंनी केलेल्या सर्व चुका आपण सुधारत आहोत असे दावा करताय, तर मला एक नरेंद्र मोदी साहेबांना एक विनंती आहे की त्यांनी ही पंडित नेहरूंची चूक सुधारावी आणि आम्हाला लवकरात लवकर महाराष्ट्रात विलीन करावं.
बरेच महाराष्ट्र सरकारनं त्याच्यावर प्रश्न घेतलेले आहेत आणि ज्या उच्चाधिकार समिती आणि तज्ज्ञ कमिटी, त्यानंतर असे अनेक प्रश्न त्यांनी घेऊन त्यांनी हे केलेलं आहे.
श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं उभं राहिलो आहोत. यासाठी माझ्या सर्व मित्रांना कळकळीची विनंती करतोय, आपण सर्वांनी सीमा प्रश्न सोडवून घेणं आणि सीमा प्रश्नासाठी लढणं हे सगळ्या तऱ्हेनं आपण केलं पाहिजे. महाराष्ट्र एकीकरण समितीमध्येच राहील आणि महाराष्ट्र एकीकरण समिती ठामपणे मध्यवर्ती असो किंवा दुसऱ्या वेगवेगळ्या घटक समित्या असो, या सर्वांनी एकजुटीनं आणि एक दिलानं या ठिकाणी लढून महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे आणि केंद्र गव्हर्नमेंटकडे मगाशी त्या ठिकाणी विचार होत असताना आमचे ज्येष्ठ नेते संभाजीराव देसाईंनी सांगितलं की त्या ठिकाणी आपला जो सीमा प्रश्न आहे हा सीमा प्रश्न केंद्रानं आपल्यावर लादलेला आहे, म्हणून आपण केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणीच आवाज उठवला पाहिजे आणि हा सीमा प्रश्न सोडवून घेतला पाहिजे.